Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण पाचवी नवोदय श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय 1.4 संख्या आणि संख्या पद्धती हा घटक, विषय गणित, घटक संख्या आणि संख्या पद्धती, त्यातील स्वाध्याय आहे 1.4 मधील 12 प्रश्नांचा आपण स्पष्टीकरण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. दहीवाले सर, मी तुम्हाला फोन केला होता, कशासाठी माझ्या आठवण विसरली आता मला, नंतर तासिका झाल्यावर फोन करा. चला, काय तुमचे टेस्टचे प्रॉब्लेम आहे का पाहू आपण, तासिका झाल्यावर फोन करा. चला विद्यार्थी मित्रांनो, जॉईन झाले का? चला तर आज आपण स्वाध्याय 1.4 अभ्यासणार आहोत. आपण ऑनलाईन टेस्ट परीक्षेपर्यंत एक दिवस आड गणिताच्या 30 ऑनलाईन 30पेक्षा जास्त देणार आहोत आपण. गणिताच्या मध्येच आपण जम्बो सराव चाचणी दिली होती, पुढच्या रविवारी पण असेल. 30पेक्षा जास्त सराव चाचण्या गणिताच्या असतील. त्यानंतर मराठीच्या 20 सराव चाचण्या असतील, बुद्धिमत्तेच्या 20, असं 70पेक्षा जास्त सराव चाचण्या आणि 20 सराव पेपर देणार आहोत. त्याची किंमत आहे फक्त 150 रुपये. जर ती कुणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7588546308 या नंबरवर मेसेज करा, त्याचे डिटेल्स पाठवेन मी. पैसे कुठं पाठवायचे, कोणत्या नंबरवर पाठवायचे, फोनपेद्वारे. तर ज्यांनी घेतले नसेल त्यांनी घ्यायचं असेल तर घ्या. चला या ठिकाणी आपण आजच्या प्रश्नाकडे जाऊ. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 407 हे अंक असलेली लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती? 407 हे अंक असलेली लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती? पहा या ठिकाणी 4, 0, 7 हे अंक असलेली लहानात लहान 5 अंकी संख्या म्हणते. कोणती? 5 अंकी. आता या अंकापासून आपण 5 अंकी संख्या तयार करू. तर आपल्याला काय आहे, लहानात लहान म्हणलेलं आहे. कशी म्हणलेलं आहे? लहानात लहान 5 अंकी. तर दिलेले अंक तर 3 आहेत, 5 अंकी तयार करायचे, मग 2 अंक एक्स्ट्रा घ्यावे लागतील, डबल घ्यावे लागतील. तर सर्वात प्रथम दिलेल्या अंकापैकी सर्वात लहान अंक अगोदर घ्या, लहान संख्या तयार करायची. म्हणजे लहान अंक कोणता आहे? 0 घेता येत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्या, 4 0 7. अगोदर दिलेल्या अंकापासून लहान संख्या तयार केली, ही झाली 3 अंकी संख्या तयार. आपल्याला 5 अंक, लहानात लहान असल्यामुळे हा जो 0 आहे तो आपण काय करू, जास्त वेळेस घेऊ. किती वेळेस कमी पडू लागले? 2. इथला 0 जशाच तसा, आणखी 2 वेळेस कमी पडू लागले म्हणून 2 0 वाढले. का आहे? 4 3 वेळेस 0 7, 4 3 वेळेस 0 7, पर्याय क्रमांक 3 किंवा सी हे उत्तर येते. आले बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आले, छान. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. समर्थ भोंडवे सर, मी समर्थ भोंडवे बोलतोय, बोला. तुमचा तालुका जिल्हा कोणता आहे समर्थ? पुढचा प्रश्न आहे 7, 0, 5 या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान 3 अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या 3 अंकी संख्येचा गुणाकार किती? 7 0 5 यापासून बनणारी लहान 3 अंकी संख्या कोणती आहे? 507. आणि मोठी 3 अंकी संख्या कोणती तयार होईल? 705, हे सॉरी 750. काय होईल? 750. यांचा गुणाकार 507 गुणिले 750. एक तर शून्य बाजूला ठेवा, शून्य न गुणून घ्या, शून्य येतं. 5 सत 35, 5 5 25, 7 न गुणा साता साती साती 49, साता पाचा 35. किती येतो गुणाकार? 0 5 9 3 12 2, हातचा 1, 5 4 9 आणि हातचा 1 10ला 0, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 3, 3,80,250. आता व्हॉट्सअप कॉल आहे, कट पण करता येत नाही. वारे गजब दुनिया. लाईव्ह तासिका चालू झाली की फोन लावा तुमच्या. शाळेचं नाव बीडी इंग्लिश. अरे बाबा, कुठली शाळा आहे तुझी? सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली. आता आमची सई वाशीची आहे, तसं तू कोणत्या गावचा आहेस?
पहा, पुढचा प्रश्न काय आहे पहा. 45 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पहा, आपल्याला काय म्हणतंय, 45 या संख्ये त्रिकोणी संख्या आहे, ह्याचा काय काढा म्हणलेला आहे? पाया काढा म्हणले. आता आपल्याला काय करायचे? त्रिकोणी संख्येचा पाया काढायचे. लय सोपा आहे. काय करायचं माहित आहे का? दिलेल्या संख्येची दुप्पट करायची. दिलेल्या संख्येची दुप्पट करा. दिलेली संख्या काय? 45. त्याची दुप्पट करा. 45 गुणिले 2 काय झाली दुप्पट? 90 झाली. मग आता या 90च्या आधीची पूर्ण वर्ग संख्या, 90च्या आधीची पूर्ण वर्ग संख्या. आता 90च्या आधीची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे हो? 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100. 10चा वर्ग 100 जास्त होते, मग 9चा वर्ग 81. मग आता काय करायचं? हे वर्गमुळामध्ये 81 बरोबर काय येईल वर्ग? 9. मग 45 या फॅन त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे हो? 9 आहे. त्रिकोणी संख्येचा पाया. चला, धानोरी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. चला, विद्यामाता इंग्लिश स्कूल. चला, आदित्य आडविलकर, रत्नागिरी पावस. चला, सर्वांना आपल्याला आता पुढच्या वर्षी आंबे खायला जायचे आदितीकडं. मी इकडून गाडी बांधून येतो. वाटेमध्ये ज्यांची ज्यांची गाव आहेत त्यांना तिथं घेऊ आपण आणि जाऊ सगळे. यायचं का आदित्य? आम्ही सर्वजण तिकडं हापूस आंबा खायला जाऊ आपण सर्वजण उन्हाळ्यामध्ये. आता 45 नंतर क्रमाने येणारी 297वी समसंख्या कोणती? चला, यायचं म्हणते आदिती. चला, श्रेयाला घेऊ, सईला घेऊ, घेऊ वाटत उस्मानाबाद, वाशी, पंढरपूर असं वाटत सगळ्याला घेऊ जाऊ. पुन्हा सांगली, सांगोला, मिरज, कोल्हापूर, करमाळा करत करत रत्नागिरीला जाऊ आपण. गाव येडशी, दीक्षा दहिवले.
पहा इकडे आता 45 नंतर क्रमाने, नंतर म्हणते हा, येणारी 227वी 97वी समसंख्या. आता काय पहा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, दिलेली संख्या सम आहे का विषम? दिलेली संख्या विषम आहे आणि काढावयाची संख्या सम आहे. काढावयाची कशी आहे? सम आहे. मग काय करायचं? माझं गाव मसला पेन. काय करायचं पहा, सूत्र आपल्याला पाठ करत बसायचं नाही, तयार करता आलं पाहिजे. दिलेली, हे दिलेली आहे बरं का, दिलेली संख्या अगोदरची काढा म्हणलं वजा करायचं, नंतरची काढा म्हणले अधिक. काय कंसामध्ये कितवी गुणिले 2. दिलेली संख्या विषम आहे, काढायची सम आहे, दोन्ही सारखं नाही, म्हणून इथं एक वजा करा, वजा 1. दिलेली संख्या 45 अधिक कितवी रे दादा? 297 गुणिले 2 वजा 1. दादांनो आणि दिदींनो लक्ष द्या, गुणाकार करा. बेसती 14ला 4, हातच्याला 1, 92 18 आणि 1 19ला 9, हातच्याला 1, बेदुनी 4 आणि 1 5, 594 वजा 1, 45 अधिक 593. 94 मधून 1 गेला, 93 राहिले. बेरीज करा, 5 आणि 3 8, 9 4 13ला 3, हातच्याला 1, 5 आणि 1 6, 638. चला, भोंडवे, स्वराली, परंडा, आरणगाव, आदिती, तेजस्विनी, धाराशिवपासून 19 किलोमीटरवर आहे. चला आपल्याला यायचंय. श्रेया, काय नाव तिचं, सई, पुन्हा श्रेया विश्वेकर आणि दहिवले. चला जायचे आपल्याला वाशीला भेटायला जायचे यांना. जर हे चांगले अभ्यास करू लागले तर जाऊ आपण दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये लाडू खायला. पुढचा प्रश्न, पंढरपूर पासून 20 किलोमीटर यायचे. पंढरपूरला येऊ, सर्वांना तुम्हाला बोलवू तिथं. 470च्या मागील पाच 186वी समसंख्या कोणती? सर्वप्रथम काय करायचं दादा, दिलेली संख्या कोणती आहे हे बघायचं. दिलेली संख्या सम आहे का विषम? दिलेली संख्या आहे सम. काढावयाची संख्या विषम. काढावयाची संख्या कोणती आहे? विषम आहे, बरोबर आहे. मग संख्या बरोबर दिलेली संख्या आता मागील काढा म्हणले म्हणून वजा, मागच्या प्रश्नामध्ये पुढील काढा म्हणलं होतं म्हणून अधिक, मागील काढा म्हणले वजा, कंस करा, कितवी गुणिले 2, सम दिले आणि सॉरी समच काढा म्हणले, सम दिले 470 सम संख्या 186 सम, सम देऊन समच काढा म्हणले म्हणून वजा 1 घ्यायची गरज नाही. दिलेली संख्या आहे 470 वजा कितवी 186 गुणिले 2. चला रोहित मुंडे वडगाव. अरे परळीला मी काल परवा मे महिन्यामध्ये 13 तारखेला आलो होतो, 11 तारखेला आलो होतो. परळीला येत असतो मी सारखं, परळीला 14 वर्ष नोकरीला होतो मी. येऊ परळीला, येऊ परळीला आले की फोन करू तुला. पुन्हा बेलंब्याचा एक आपला हे नाही ना, नाव काय लक्षात येईना गेले. चला एक त्याचा भाऊ लागला Navodaya. बेसकम 12ला 2 हातच्याला 1, बेआठी 16 आणि 1 17ला 7 हातच्याला 1, बे 1 बेन 1 3, 10 मधून 2 गेले 8 राहिले, 6 16 मधून 7 गेले 9 राहिले, 3 3 गेले 0. कोणती संख्या येईल? 98. सेरे, भोंडवे, पांढरे, देवरे 10 पैकी 8 गुण मिळाले. गुण चांगले आहेत का? अजिबात नाही. अभ्यास वाढवा. चांगले चांगलं म्हणले की तुम्ही अभ्यास सोडून देता. 10 पैकी 10 उतारे सोपे उतारे येतं. थोडंसं तुमचं समानार्थी विरुद्धार्थी शब्दाचं वाचन वाढवा. आता इथं काय दिले पहा प्रश्न, खालीलपैकी कोणती त्रिकोणी संख्या आहे आणि वर्ग संख्या आहे? दिसली का तुम्हाला कोणती आहे ते? दिसली का? जर नाही दिसली तर का नाही दिसली सांगा मला आता. नाही का नाही दिसली? आता दिसली का?
पहा, खालीलपैकी कोणती, लातूर बार्शी रोडच्या साईडला आमचं घर आहे, तिथं आल्यावर फोन करतो दीदी तुला, तू चिंता करू नको. खालीलपैकी कोणती त्रिकोणी संख्या व वर्ग संख्या आहे? पहा, 81 वर 9चा वर्ग आहे, 8चा वर्ग 64 आहे, 6चा वर्ग 36 आहे, 3चा वर्ग 9 आहे. मग आता याच्यापैकी त्रिकोणी संख्या कोणती? आता आपल्याला 1 ते 100 मध्ये 13 त्रिकोणी संख्या येतात. किती त्रिकोणी संख्या आहेत? 1 ते 100 मध्ये 13 त्रिकोणी संख्या आहेत. मग आपल्याला त्या माहिती आहेत का त्रिकोणी संख्या कोणकोणत्या आहेत ते? जर माहिती नसतील तर माहिती करून घ्या. 1, 3, 6, 6 4 10, 10 5 15, 15 6 21, 21 7 28, 28 8 36, 36 9 45, 45 10 55, 55 11 66, 66 12 78, 78 आणि 13 91. या का आहेत? त्रिकोणी संख्या आहेत. मग 36 ही आहे इथं त्रिकोणी संख्या पण आहे आणि वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या व वर्ग संख्या. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय ते पर्याय क्रमांक बी. आपण त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं, त्रिकोणी संख्या कशा काढतात, त्याचा पाया कसा काढतो, पाया दिल्याच्या नंतर पुढची त्रिकोणी संख्या कशी काढतात, मागची कशी काढतात, ह्याचा आपण डिटेल आपण सर्व अभ्यास केलेला आहे. आता हे रिव्हिजन चालू आहे, हे उद्याचा दिवस. परवा दिवशी आपल्याला काय चालू करायचे? दशमान परिमाणी आणि म्हणजे मापन, सकाळची तासिका आपली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत सर्वाधिक आहे? काय काय आहे इथं? 7 कुठं आहे दादा? हे इथं आहे 7, हे इथं आहे, हे इथं आहे आणि हे इथं आहे. हे 7 लिहा, हे 2 आणि 2 4, 1 2 3 4, काय झाली ही 70,000. इथं 7 आहे, एकच अंक आहे, हे झालं 70. हे 2 आणि 3 5, 1 2 3 4 5, 7 लाख झाली. ह्याच्या पुढे 3 अंक आहेत, 1 2 3. प्रश्नामध्ये काय म्हणते? सर्वाधिक आहे, तर सर्वाधिक कुणाची आहे? पर्याय क्रमांक 3 ची आहे. सर्वाधिक कुणाची आहे? कोणत्या पर्यायातील 7ची सर्वाधिक किंमत आहे? पर्याय क्रमांक 3, 7 लाख. देवरे, नरखेडकर, नेवल, बुरंगे, बनसोडे, अथर्व, हब्बू, अश्विनी, सॉरी उन्नती, आराध्या आठवले, भोंडवे, पंचबुद्धे, चला, धोटे अमरावती जिल्ह्यात तिवसा, जरूर येऊ तिकडे. स्वराली पवार, खेड, जिल्हा पुणे, बिरदवडी. चला येऊ येऊ, सर्वांकडे जाऊ आपण, काही चिंता करू नका. जर बी आणि डी, पहा प्रश्न काय म्हणतोय, लक्ष द्या इकडे. जर बी आणि डी या दोन्ही संख्या विषम असतील तर खालीलपैकी कोणती संख्या सम आहे? दोन्हीही संख्या काय म्हणतंय, विषम आहेत. आपण समजा एक संख्या आपण काय करू, हे बी बरोबर 7 धरू, हे सॉरी काय म्हणते, दोन्ही संख्या विषम, हा बरोबर आहे. आणि ही काय धरू, 9 धरू, कोणत्या बी धरा तुम्ही. मग काय दिले, बी अधिक डी अधिक 1, बी ची किंमत 7 अधिक डी ची किंमत 9 अधिक 1, काय झालं, 9 7 16, 16 आणि 1 17. त्याची काय म्हणलेले, खालीलपैकी कशाची किंमत सम येते, येईल का हे? नाही. मग बी अधिक डी, बी ची किंमत 7 अधिक डी ची किंमत 9 बरोबर 16 येऊ लागले हे. कोणतं? पर्याय क्रमांक 2. हे बी डी, हे बी डी अधिक 2, बी म्हणजे 7 गुणिले डी म्हणजे 9 अधिक 2, 7 9 63 अधिक 2 65, हे बी सम येईना. पर्याय क्रमांक 4, बी डी 7 गुणिले 9, 9 7 63, हे सम येते का? नाही. काय येते? फक्त पर्याय क्रमांक 2, दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या येते, हे आपल्याला सूत्र माहिती आहे. हे आपल्या दोन विषम संख्येची बेरीज नेहमी सम येते. प्रश्न क्रमांक 9, पी आणि क्यू या दोन धन पूर्णांक संख्या आहेत. कशा आहेत त्या? धन पूर्णांक संख्या आहेत. पी क्यू, पी क्यू बरोबर 64, तर खालीलपैकी कोणती किंमत पी अधिक क्यू ची असू शकत नाही? आता पहा आपल्याला काय करायचंय, कोणती किंमत पी आणि क्यू ची असू शकत नाही, पी अधिक क्यू ची असू शकत नाही म्हणते. आपण जर पी बरोबर 8, क्यू बरोबर 8 घेतलं तर 8 आठी 64, मग ह्या 8 अधिक 8 ची काय होती बेरीज 16, हे इथं 8 ठेवलं, इथं 8 ठेवलं बरोबर 16, हे आहे असू शकत नाही म्हणते, म्हणजे हे येईल का? नाही. पुढं काय म्हणतंय, हे पी ची किंमत आपण जर 64 ठेवली आणि क्यू ची किंमत 1 ठेवली, 64 गुणिले 1 64 होते. मग हे 64 अधिक 1 इथं बेरीज ह्याची 65, हे बी असू शकते, हे येणार नाही. त्याच्यानंतर इथं काय म्हणतंय 64. पहा 64 कधी येतंय आपल्याला? 64 बेरीज कधी येते कुणाकुणाची? 1 गुणिले 64, 2 गुणिले 32, 4 गुणिले 16. आता बघा ह्या 4चा आणि 16चा गुणाकार 64 होते. पी बरोबर 4, क्यू बरोबर 16, यांची बेरीज 20, हे बी येणार नाही. राहिलं काय? 35, पर्याय क्रमांक 1. अहो 64 गुणिले 1 64 येते, 64 अधिक 1 65 होते. असं कसं करू लागलात? हा कडोळकर 20 म्हणतो, पंचबुद्धे 65 म्हणतो, असं कसं एवढं कसं हे करू लागलात? कळालं का? अहो हे विभाजक पाडायचा प्रश्न आहे. हे प्रश्न 64चे विभाजक पाडलेत आपण. पहा प्रश्न लक्षात घ्या, 1 64चे विभाजक 64, 2 32, 4 16, त्याच्यानंतर 5 नाही 8, 8 चौक 32, हे 8 नाही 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 16 चौक 64, 8 8 64, 8 गुणिले 8. मग आता याची हे 1 ची 64ची बेरीज 65 इथे आहे, इथं हाय पर्याय आहेत, हे कशाला येईल उत्तर? या 2 आणि 32ची बेरीज 34 इथे आहे, 4 आणि 16ची बेरीज 20 इथे आहे, 8 आणि 8ची बेरीज 16 इथे आहे. मग 16 आहे, 20 आहे, हे 16 इथं आहे, हे येईल का? नाही. 20 इथं आहे, येणार नाही. 65 इथं आहे, हे बी येणार नाही. राहिला 35, 35 चुकीचं आहे. चला दहीवाले तू काय कर, इकडे लक्ष दे आता. तू अभ्यास सोडून दुसरंच मला सांगत बसलीस तू आता. तर मी जेव्हा येणार आहे का तुला फोन करेन किंवा ते श्रेया ला करेन किंवा आपली सईला करेन. तुझा नंबर आहे माझ्याकडे, तुला करेन मी येऊ लागलोय म्हणून. मग तुम्ही बस स्टँडला या. मग तुला फोन करून तुला जर बस स्टँडला बोलवलं तर तुझं घर हुडकाय शोधायची गरज आहे का मला? नाही. मग तू आता इकडे लक्ष दे, आता समोर लक्ष दे. प्रश्न चालले त्याचं उत्तर देण्या गेलीस, उगं म्हणालेस तिथं कुणालाही उतरा, कुणालाही विचारा, दहीवाल्याचं घर कोणतं आहे सांगतेत हो, पण आता लक्ष इकडे द्या बरं तुम्ही आता. चला पुढचा प्रश्न, सर्व नैसर्गिक संख्या आणि शून्य यांना काय म्हणतात? पहा सर्व नैसर्गिक संख्या पहा, नैसर्गिक संख्येची सुरुवात कुठून होते? नैसर्गिक संख्येची सुरुवात 1, 2, 3, 4, 5 या नैसर्गिक संख्यांना मोत संख्या सुद्धा म्हणतात. शिकलोय आपण, आपण शिकलोय. मग पूर्ण संख्या, पूर्ण संख्यांचा संच 0, 1, 2, 3 म्हणजे हे 0 आणि हे नैसर्गिक संख्या मिळून काय तयार होते? पूर्ण संख्या तयार होतात. काय होते? उत्तर काय असेल? पूर्ण संख्या. चला, धन संख्या आणि ऋण संख्या नाही, पूर्णांक संख्या म्हणजे सर्वात लहान नैसर्गिक संख्येचा संच असतो, त्याच्यापेक्षा थोडा मोठा पूर्ण संख्येचा असतो, शून्यापासून सुरुवात होते. त्याच्यानंतर पूर्णांक संख्या येतात, त्याच्या पुढे परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, वास्तव संख्या, संख्याचे अनेक प्रकार आहेत. पण आपल्याला नवोदयला नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या इथपर्यंत बस झालं. त्याच्यानंतर नैसर्गिक संख्येमध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या हे आपल्याला तिथपर्यंतची माहिती बस होते. बाकीचे आपल्याला परिमेय, अपरिमेय, पूर्णांक, धन पूर्णांक, ऋण पूर्णांक त्याची काही आवश्यकता पडणार नाही नवोदयला. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, यक्स ही एक समसंख्या आहे, तर यक्स नंतर येणारी 27वी समसंख्या कोणती? पहा, यक्स काय म्हणते दादा? समसंख्या आहे म्हण. त्याच्यानंतर येणारी 27वी सम, मग समच्या नंतरची सम काढायचे. मग संख्या बरोबर दिलेली संख्या अधिक कंसामध्ये कितवी, समच्या नंतरची समज काढायची म्हणून गुणिले 2, वजा 1 येणार नाही. वजा 1 कधी येतं? इथं सम दिले आणि विषम काढा किंवा विषम दिले सम काढा, वजा 1 होते. दिलेली संख्या एक्स अधिक कितवी? 27वी, 27 गुणिले 2, मग एक्स अधिक या दोघाचा गुणाकार करा 54, एक्स अधिक 54, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? एक्स अधिक 54. पवार, बागुल, नरखेडकर. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, का आहे? चौरस, हे चौरस आहे, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? पहा, असा अंक शोधायचा की ते चौरसात बी असला पाहिजे. हे 7 चौरसात आहे, 7 कुठं आहे? चौरसात आहे. त्याच्यानंतर या वर्तुळात बी आहे आणि त्रिकोणात बी आहे. कोणतं येतंय? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल? 7 हा अंक असा आहे, तो काय आहे? चौरसात आहे. हे चौरस हे का इथं आहे, त्याच्यानंतर हे वर्तुळात आहे आणि त्याच्यानंतर हे त्रिकोणात आहे. आलं का लक्षात? त्याच्यानंतर हे त्रिकोणात पण आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आपल्या इथं आजचा स्वाध्याय संपला. ज्यांना ऑनलाईन टेस्ट सिरीज घ्यायची असेल त्यांनी 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावर मेसेज करा. या ठिकाणी थांबू. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आलं लक्षात? चला.